नमस्कार, आपण पाहताय tv9 marathi, मी प्रज्ञा. महाराष्ट्राच्या राजकारणाला सध्या घरघर लागली. ही घरघर म्हणजे नेत्यांच्या नातलगांमागे या ना त्या कारणानं लागलेला चौकशीचा ससेमिरा. या घडीला महाराष्ट्रामध्ये तब्बल डझनभर पेक्षा जास्त नेत्यांचे नातलग आरोपांच्या घेऱ्यात आहेत. महाराष्ट्राचं राजकारण नेत्यांच्या घरांपर्यंत कसं पोहोचलं, पाहूयात हा खास रिपोर्ट.
बडबडल्याने काही होत नाही, तुम्ही किंवा त्यांची पोरं.
तुम्हाला घरं नाहीत, मुलं बाळा नाहीत, एवढंच आठवणीत ठेवा.
तुम्ही महाराष्ट्राच्या पुत्रावरती चिखलफेक करायला लागलात, ठाकरे कुटुंबियांवरती, आदित्यवरती.
जो नशे का कारोबारी है, टी सीरीज ने जो गाना रिलीज किया था, जिसमें अमृता फडणवीस जी ने गाना गाया था।
का नवाब मलिकांच्या पत्नीबद्दल कोणी बोललं? का पवार साहेबांच्या घराबद्दल कोणी बोललं?
सुरुवात तुम्ही केली तर शेवट आम्ही करू. तुमचा ट्रेलर असेल तर क्लायमॅक्समध्ये आम्ही असू. सध्या महाराष्ट्राचं राजकारण फिल्मी स्टाईलनं पुढे सरकतंय. मात्र यातली नवी गोष्ट म्हणजे कारवाया आणि राजकारण आता फक्त नेत्यांपुरतं मर्यादित राहिलेलं नाही. नेत्यांच्या घरापर्यंत आणि नातलगांच्या दारापर्यंत चौकशी आणि आरोपांचा फेरा पडू लागलाय. काही लोक याकडे कायदेशीर कारवाई म्हणून पाहतायत, तर काहींच्या दाव्यानुसार हे फक्त राजकारण आहे. त्याची अलीकडची सुरुवात झाली खडसेंपासून. कथित घोटाळ्यात खडसेंच्या जावयाला ईडीनं अटक केली. सध्या खडसेंच्या पत्नीचीही चौकशी सुरू आहे. एका आरोपावरून शिवसेनेच्या संजय राऊतांच्या पत्नी वर्षा राऊत यांनाही ईडीनं समन्स पाठवलं. सुशांत सिंग प्रकरणात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरेंचं नाव घेतलं गेलं.
सुशांतची आत्महत्या नाहीये, मी स्वतः इथेच म्हणालो तो खून आहे. खुनाचे आरोपी आज ना उद्या गजाआड जातील. त्यात एक मंत्री जाईल, तो यांचा पुत्र असेल. आज मी स्पष्ट बोलतो, किती लपाल, किती लपवण्याचा प्रयत्न कराल?
नंतर उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरेंच्या नावानं घोटाळ्याचेही आरोप झाले.
जो आदमी सच्चा होता है ना, त्याचे ज्यांनी घोटाळे केले उद्धव ठाकरे आणि अजित पवार, त्यांनी मी घाबरायची गरज काय आहे? मी तर खुलेआम सांगतो ना, उद्धव ठाकरे बायकोच्या नावावर एक कोटी बंगलोचा घोटाळा केला. करायचं होतं तर स्वतःच्या नावावर करायचं होतं ना. आमची मर्यादा येते ना.
विविध आरोपांमुळे सेना नेते प्रताप सरनाईकांचे पुत्र विहंग सरनाईकांची ईडीनं चौकशी केली.
माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवरच्या आरोपात त्यांच्या दोन्ही पुत्रांची चौकशी झाली. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांच्या कार्यालयावर आयकरनं छापा टाकला. नंतर अजित पवारांच्या पुण्यातल्या दोन आणि कोल्हापुरातल्या एक अशा तीन बहिणींच्या घरांवर छापे पडले.
मला अजित पवार यांना सगळ्या पवारांना विचारायचं, या नीताताई पाटील, विजयाताई पाटील, मोहन भाऊ पाटील हे कोण आहे? आणि अजित पवार सांगतात की माझ्या बहिणीचा काय संबंध नाही, त्यांच्या घरी इन्कम टॅक्स का गेले? मग अजित पवारांना हे म्हणायचं की बहिणीच्या नावाने बेनामी प्रॉपर्टी अजित पवारांनी उभी केली.
राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफांचा मुलगा नाविद मुश्रीफांवर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले. त्यानंतर नवाब मलिकांनी ड्रग्ज प्रकरणात कथित बोगस जात प्रमाणपत्रावरून वानखेडेंच्या कुटुंबियांवर आरोप केले.
किती बोगस माणूस आहे, आमच्याकडे पुरावे आहे. याचा बाप बोगस होता, हा स्वतः बोगस आहे, याच्या घरातली लोक बोगस आहे आणि इतका बोगसगिरी केलेली आहे. पुरावे सादर केल्यानंतर एक दिवस ही नोकरीत राहू शकत नाही आणि तुरुंगवास याच्या निश्चित आहे. ते पुरावे आगामी काळामध्ये आम्ही काढणार आहोत.
दुसरीकडे आरोपी जावई असताना माझ्या मुलीचे फोन कॉल टेप करण्याचा आरोप मलिकांनी लावला.
मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो, समीर वानखेडेंनी मुंबई पोलीसला पत्र दिला होता की नवाब मलिक यांची कन्या निलोफर मलिक यांचे कॉल डिटेल रेकॉर्ड मला हवे. निश्चित रूपाने ती कुठलीही क्रिमिनल नाही. त्याच्या जीवनात तो कुणाशी बोलते, काय कोणाशी त्याचे संबंध हे हे माहिती काढण्याचे अधिकार कोणाचे नाही.
कारवाईच्या वेळी क्रूजवर राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्याच्या मुलाशी संबंधित व्यक्ती हजर असल्याचाही दावा झाला.
ज्या लोकांना सोडलं त्याच्यामध्ये एन सी पीच्या वरिष्ठ नेत्याचा मुलाचा एक अतिशय जवळचा माणूस हा देखील सोडण्यात आला, पण त्याचं नाव मी याकरता घेत नाही कारण तो क्लीन होता.
आणि आता नवाब मलिकांनी ड्रग्ज प्रकरणात फडणवीसांबरोबरच त्यांच्या पत्नी अमृता फडणवीसांच्याही नावाचा उल्लेख केलाय.
जो नशे का कारोबारी है, ड्रग पेडलर है, एक टी सीरीज ने जो गाना रिलीज किया था जिसमें अमृता फडणवीस जी ने गाना गाया था, अभिनय किया था, देवेंद्र जी ने भी अभिनय किया था, लेकिन देवेंद्र जी के जयदीप राणा के रिश्ते बहुत घनिष्ठ थे.
या कारवाया चौकशीचाच एक भाग आहेत की मग फक्त राजकीय सूड, हा वाद आधीपासूनच सुरू आहे. मात्र ज्याप्रमाणे सत्तेतल्या नेत्यांच्या नातलगांमागे चौकशीचा ससेमिरा लागला, त्याचप्रमाणे आता भाजप नेत्यांच्या नातलगांवरही महाविकास आघाडीनं आरोपांचं सत्र सुरू केलंय.
जो नशे का कारोबारी है, ड्रग पेडलर है, एक टी सीरीज ने जो गाना रिलीज किया था, जिसमें अमृता फडणवीस जी ने गाना गाया था, अभिनय किया था, देवेंद्र जी ने भी अभिनय किया था, लेकिन देवेंद्र जी के जयदीप राणा के रिश्ते बहुत घनिष्ठ थे।
देवेंद्रजीने कोणाच्या बायकोवर कधी आरोप केले का हो? रोज उठून आमच्या अमृता बहिणीवर आरोप करताय तुम्ही, हा तरी त्याने किती संयम बाळगायचा? मी पहिला प्रश्न विचारतो, संजय राऊतांच्या पत्नीबद्दल कोणी काय बोललं का? नवाब मलिकांच्या पत्नीबद्दल कोणी बोललं का? पवार साहेबांच्या घराबद्दल कोणी बोललं?
नातलगांवरच्या आरोपांचा मुद्दा ठळकपणे राणे ठाकरे संघर्षात प्रकर्षानं जाणवला. दसरा मेळाव्यात आदित्य ठाकरेंवर होणाऱ्या आरोपांवर उद्धव ठाकरेंनी टीका केली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी राणेंनी आदित्य ठाकरेंचं नाव न घेता मोठा दावा केला.
पण लगेच तो बिहारचा पुत्र झाला. पण बिहारचा पुत्र म्हणून त्याच्याबद्दल गळे काढणारे तुम्ही महाराष्ट्राच्या पुत्रावरती चिखलफेक करायला लागलात. महाराष्ट्र सरकारवरती, महाराष्ट्र संपूर्ण या प्रदेशावरती, ठाकरे कुटुंबियांवरती, आदित्यवरती तोंडात शेण भरून भरून, होय मी जाणीवपूर्वक बोलतोय, तोंडात शेण भरून भरून गोमूत्राच्या गुळण्या तुम्ही आमच्यावरती टाकल्या. काय झालं? टाकल्यात ना गुळण्या.
पोलिसांचा वापर करून स्वतःच्या मुलाला वाचवणं म्हणजे सत्तेचा दुरुपयोग आहे. आणि क्लीन चिट देऊन टाकली काल. काही समज लवकरच कळेल, लवकरच कळेल. सुशांतच्या केसमध्ये सुशांतला मारलं, आत्महत्या, कोण कोण होते, कशाने मारलं, सर्व बाहेर येईल. कारण दिशाचं पण येईल. दिशावरचे बलात्कार कोणी केले, वरून कोणी टाकलं, हे काय लपणार नाही आज. आणि सीबीआयने काय क्लोज केस केली नाहीये. उद्धव ठाकरे असं काही समजू नका, अज्ञान आहे या माणसाला, फार अज्ञान.
यानंतर आक्षेपार्ह विधानामुळे नारायण राणेंना अटक झाली. त्यावेळी राणेंच्या मुंबईतल्या घरावर झालेल्या हल्ल्यावरून राणेंनी शिवसेनेला पुन्हा इशारा दिला.
इथे येऊन बकवास करू नका, हे मी आत्ता सांगतोय. आणि शाणपणा कराल, आमच्या अंगावर याल तर एक लक्षात घ्या, शिवसेनाच आहे. बडबडण्याने काही होत नाही, तुम्ही किंवा त्यांची पोरं.
आमच्या घरावर किती आले मी मोजले नाही, माहित नाही. आम्ही तिघाही मुंबईत नव्हतो. घरावर तुम्हाला घरं नाहीत, मुलं बाळा नाहीत, एवढंच आठवणीत ठेवा.
या सर्व कारवायांमधला विरोधाभास म्हणजे जेव्हा अजित पवारांच्या नातलगांवर छापे पडले तेव्हा नवाब मलिकांनी हा फक्त पवारांच्या बदनामीचा डाव असल्याचं म्हटलं आणि जेव्हा मलिकांनी वानखेडेंवर आरोप केले तेव्हा त्याला चौकशीचा एक भाग म्हटलं.
इन्कम टॅक्सचा वापर करून अजितदादांना बदनाम करणे, त्यांच्या कुटुंबियांना त्रास देणे, कि nobody is above the law, कानून अपना काम करेगा और देश की न्याय व्यवस्था पे पूरा मुझे भरोसा है।
हीच गोष्ट भाजपबाबतही आहे. आरोपांवेळी सोमय्यांनी उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरेंचा उल्लेख केला आणि दुसरीकडे मलिकांच्या आरोपांनंतर आम्ही कोणाच्या पत्नीविषयी बोलतो का असा प्रश्न चंद्रकांत पाटीलही करतायत.
इथं खुलेआम सांगतो ना, उद्धव ठाकरे बायकोच्या नावावर एकोणीस बंगलोचा घोटाळा केला. करायचं होतं तर स्वतःच्या नावावर करायचं होतं ना, आमची मर्यादा येते ना.
रोज उठून आमच्या अमृता बहिणींवर आरोप करताय तुम्ही, हा तरी त्याने किती संयम बाळगायचा. राजकारणात आपण जे आहोत त्यांनी राजकारणात असणाऱ्याने एकमेकावर बोलावं. दरवेळेला तुम्हाला बोलण्यासाठी नाव अमृता वहिनींचं काय लागतं? त्यांना त्यांचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, त्यांना त्यांचं स्वतंत्र करिअर आहे. मोदींकडून काही शिकलं पाहिजे की नाही? ते कधी बोलतात? ते कधी प्रेस कॉन्फरन्स घेतात? ते शांतपणे काम करत असतात.
महाराष्ट्राचं जे राजकारण होतं, ज्या सामंजस्य होतं त्या राजकारणात, तो काळ आता मला वाटतं पडद्याआड गेलेला आहे आणि एक नवीन इतिहास आता लिहायला सुरू झालेली आहे. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर ठाकरे परिवारांच्या म्हणजे आदित्य ठाकरेवर बलात्काराचे आणि हत्येचे आरोप, ते राजकारण कुठल्या स्तरावर चाललंय ते दाखवलं जातं.
राजकारणाची दिशा बदलली आहे, घरघर लागू लागली आहे. राक्षसाचा जीव पोपटामध्ये असायचा जुन्या काळातल्या गोष्टीमध्ये, तसं राजकारण्यांचा जीव घरच्यामध्ये अडकलेला असतो, म्हणून ते आता त्या घरच्यांनाच टार्गेट केलं जात आहे.
नेत्यांच्या नातलगांमागे लागलेल्या या ससेमिऱ्याला कारवाईचा एक भाग म्हणायचं की मग ही फक्त ऍक्शनला रिॲक्शन आहे? जर आरोपांवरचा सोक्ष मोक्ष तात्काळ होत गेला तर या कारवाया कधीच राजकारणाचा भाग बनणार नाहीत. कारवायांवर राजकीय सूडाचे शिंतोडे उडणारही नाहीत. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.